ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. पुनर्रचित हवामान आधारित फळपिका विमा योजनेच्या मृगबहारातील नोंदणीसाठी आतापर्यंत 9,000हून अधिक शेतकऱ्यांनी अर्ज दाखल केले आहेत. पेरू, द्राक्ष, संत्रा, लिंबू अशा 4 पिकांसाठी फळपीक विमा योजनेत सहभाग घेण्यासाठी 30 जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीतील गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेले आणि सुमारे 100 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्च करून देखील अपूर्ण असलेल्या फुल बाजाराच्या इमारतीमध्ये नातेवाईकांनी घुसण्याचा प्रकार समोर येत आहे. Brazil, France, England, Spain, Netherland सारख्या देशांनी तसेच भारतातील तमिळनाडू, उत्तर प्रदेश, पंजाब या राज्यांनी बारामतीत सुरू असलेल्या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या कृषी प्रयोगाबाबत उत्सुकता दर्शवली आहे. एका नवीन क्रांतीची सुरुवात बारामतीतून होत आहे, ही बाब महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केलंय. खते बियाणांचे प्रमाणीकरण, परवाने वितरण आणि बनावट आणि बोगस निविष्ठांवरील कारवाईचे अधिकार असलेल्या कृषीच्या गुणनियंत्रण विभागाची पुनर्रचना करण्यात येणार आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या अर्धवेळ निरीक्षकांऐवजी पूर्णवेळ निरीक्षक नेमले जाणार आहे. शेतीत आधुनिकता आणि ऊस उत्पादन वाढीसाठी AI आणि आधुनिक तंत्रज्ञान या विषयावर रयत शैक्षणिक संकुल, साई सोशल फाउंडेशन आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती यांच्या संयुक्त विद्यमाने 22 जून रोजी दुपारी 2 वाजता बोरावके महाविद्यालयात कार्यशाळेचे आयोजन केले आहे, असे मीना जगधने यांनी सांगितले. यंदा उत्पादन घटल्याने बाजारात बेदाण्याचा तुटवडा भासू लागला असून उठावही अपेक्षित होत आहेत. बेदाण्याच्या दरात टप्प्याटप्प्याने वाढ झाली आहे. 20 दिवसात तब्बल प्रति किलोस 70 ते 80 रुपयांपर्यंत वाढ झाली आहे. दरात मोठी सुधारणा झाल्याने बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. यंदाच्या खरीप हंगामासाठी 35% कर्ज वाटप करण्यात आले. 47,35,000पैकी 18,06,000 शेतकऱ्यांना कर्ज वाटप केलं आहे. सार्वजनिक, ग्रामीण, लघु वित्त बँकांनी नेहमीप्रमाणे संथ गतीने कर्ज वाटप सुरू केलं असून जिल्हा बँकांचे कर्ज वाटप वेगाने सुरू आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या 3 जिल्ह्यात रुईची सरासरी हेक्टरी उत्पादकता 4 क्विंटल 22 किलो प्रस्तावित करण्यात आली आहे. गतवर्षी या जिल्ह्यात हेक्टरी सरासरी उत्पादकता 3 क्विंटल 99 किलो इतकी होती. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.